सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. बघूया कोण होतंय गाडी क्रमांक 8 मध्ये. सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा चला झेंडेवाले 9 वळवा आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पाहिली. अजिंक्य शेठ भिरारे भुगावकरांचा रायबान पस्सी पळाला आणि चतुर्ला किरण शेठ माजरे भुकुमकरांचा लक्ष पाहिला. गट क्रमांक 7 मध्ये सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. पांडा ड्रायव्हर आमलेवाडीकरांनी पांडा ड्रायव्हरला या ठिकाणी आमलेवाडीकरांना 500चं बक्षीस आहे आणि समालोचकांना त्यांना 500चं बक्षीस आहे. पांडा ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे.
पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक 8 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न, बाळूमामा प्रसन्न शिवाजी पवारे मामा वैभव सेठ चांदरे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणार.